अशा प्रकारे मी या बाजूने आणि या बाजूने दोन्ही कॉर्नर व्यवस्थित पकडून टीप देऊन घेतलेली आहे आणि परत आपल्याला हे अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित कोने काढून घ्यायचे आहे. पोथी कव्हर शिवण्यासाठी तुम्ही थूनचा कपडा किंवा सॅटिनचा कपडाही वापरू शकता. मी इथे ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला भगवद्गीता ठेवून दाखवणार आहे. अशा प्रकारे यामध्ये तुम्ही आणखी खूप साऱ्या पोथ्या ठेवू शकता. इथे आपल्याला एक नाडी लावून घ्यायची आहे.